नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही जनरल नॉलेजचे काही प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 10 प्रश्न आहेत, तर चला मग आता तर व्हिडिओ सुरू करूया. प्रश्न पहिला, नागालँड या राज्याची राजधानी कोणती? या प्रश्नाचा उत्तर आहे बी कोहिमा. प्रश्न दुसरा, देशातील पहिला केबल रेल्वे पूल कोणत्या नदीवर उभारण्यात आला आहे? या प्रश्नाचा उत्तर आहे अंजी. प्रश्न तिसरा, पेंच राष्ट्रीय उद्यानास कोणते नाव देण्यात आले आहे? या प्रश्नाचा उत्तर आहे पर्याय क्रमांक ए इंदिरा गांधी राष्ट्रीय उद्यान. प्रश्न चौथा, छत्रपती शिवाजी महाराज यांनी सर्वप्रथम कोणता किल्ला जिंकला? या प्रश्नाचा उत्तर आहे पर्याय क्रमांक सी तोरणा. प्रश्न पाचवा, भारताच्या संरक्षण सेनादलाचे प्रमुख कोण असतात? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राष्ट्रपती. प्रश्न सहावा, राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण असतात? या प्रश्नाचा उत्तर आहे पर्याय क्रमांक सी उपराष्ट्रपती. प्रश्न सातवा, ग्रामपंचायतीचा सचिव म्हणून कोण काम पाहतो? या प्रश्नाचा उत्तर आहे सी ग्रामसेवक. प्रश्न आठवा, रास्त गोप्तर हे वर्तमानपत्र कोणी सुरू केले? या प्रश्नाचा उत्तर आहे पर्याय क्रमांक ए दादाभाई नौरोजी. प्रश्न नववा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणाच्या पुढाकाराने झाली? या प्रश्नाचा उत्तर आहे पर्याय क्रमांक ए एलन हुम. प्रश्न 10, भारताचे राष्ट्रपती राजीनामा कोणास देतात? या प्रश्नाचा उत्तर आहे पर्याय क्रमांक सी उपराष्ट्रपती यांना देतात.